हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Mr and Mrs Waghmare. तर आज आपण जाणार आहे ज्वेलर्सकडं. तर बघूया, विचारते अगोदर काय घेऊन देणार आहे. काय देणार आहे आज मला घेऊन?
असं कुठली वस्तू आहे की घेऊन नाही दिली? सगळेच तर घेऊन दिलं, आता काय बाकी आहे?
पण आत्ता काय देणार आहे घेऊन?
आता तर तिथे गेल्यावरच माहिती पडेल काय घेऊन द्यायचंय काय नाही. इथं बोलणार एक, तिथे गेल्यावर तू दुसरंच घेणार, मग काय करणार?
तर चला आपण बघूया काय आवडतं आणि आपण काय घेऊन येतो.
चला बाईक हेच काम आहे.
फोर व्हीलरपेक्षा उद्या घेऊन जा. उद्या जाशील का घेऊन?
रोजच घेऊन जायचं का आता? इकडे जा तिकडे जा, गाडीत पेट्रोल.
तर फायनली आपण घेतलेलं आहे काहीतरी. तर घरी जाऊन आपण बघूया काय घेतलंय. तुला काय बोल,
खर्च वाढला म्हणून लग्न करू नका आणि खर्चात काही पडू नका. गाईज, आज थोडीशी शॉपिंग केली आहे, बघूया काय घेतलं ते.
नेमकं काय घेतलं?
बघू, दाखव काय घेतलं.
हार्ट शेप वाले कानातले. आणि हे आम्ही काल गेलो होतो चेन घ्यायला. काल ही चेन घेतली तर त्याच्यामध्ये पेंडंट टाकायचं होतं मला, तर मी छोटंसं एक पेंडंट घेतलंय.
Incoming voice call.
दाखव जवळ दिसतंय का? ही चेनसाठी घेतलंय मी. आणि हे त्याला मॅच होण्यासाठी मी हे इयरिंग्स घेतले.
हो, मस्त आहे ना?
मस्त आहे, छान आहे. तिची डिझाईन मला खूप आवडली. मॅच पण होते बघ, बघ ना. हा घालून दे. लाव ना हे सुरू. हे आजचं आपलं जेवण. इथे आहे चण्याची भाजी, चपाती, हा आहे ठेचा, भात आणि वरण. तर चला बघूया. तर जेवण आपलं झालेलं आहे फ्रेंड्स. तर थोडेसे जेवणाचे जे भांडे आहेत ते आता आपण क्लीन करून घेऊ. भेटूया. किचन आपलं असं क्लीन झालं एकदम, बघू शकता तुम्ही. तर आता हा ब्लॉग इथंच स्टॉप करूया आपण. आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.